सतरा जून दोन हजार पंचवीस साधारणपणे संध्याकाळच्या सुमारास सर्व माध्यमांवर एक बातमी झळकली. पुण्याची कुख्यात क्राईम क्वीन कल्याणी देशपांडे हिला अटक. जवळपास तासभर मराठी माध्यमांनी आपला फोकस कल्याणीच्या अटकेवरून हलू दिला नाही. त्यानंतर अठरा जूनच्या वर्तमानपत्रात सुद्धा तिच्या अटकेची बातमी मोठ्या अक्षरात होती आणि सोबत तिचा फोटो सुद्धा. फोटो पाहिल्यानंतर तर ती उच्चभ्रू वस्तीतली सुशिक्षित महिला किंवा एखाद्या महाविद्यालयातील प्राध्यापिका असल्याचं वाटेल, पण तिची क्राईम हिस्ट्री पाहिली तर मोठमोठे गुन्हेगारही तिच्या समोर ठेंगणे वाटतील. होय, तिच्यावर खून, वैश्या व्यवसाय, मानवी तस्करी, अंमली पदार्थांची विक्री असे जवळपास पंचवीस एक गुन्हे दाखल आहेत. अहो, तीनदा तर मोका लागलाय तिच्यावर. अशा या पुण्याच्या क्राईम क्वीनची पूर्ण हिस्ट्री आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. राजश्री उर्फ कल्याणी देशपांडे, वय त्रेपन्न वर्ष, एकोणीसशे पंच्याण्णव साली पुण्यात आली आणि उमेश देशपांडे नावाच्या एका रिक्षा चालकासोबत तिने लग्न केलं. पण महत्वाकांक्षी असणाऱ्या कल्याणीचं पतीने कमवलेल्या पगारात भागत नव्हतं, त्यामुळे ती वैश्य व्यवसायाकडे वळली असं काही जुन्या लोकांचं मत आहे. त्याच दरम्यान पुण्यात I T company बसण्यास सुरुवात झाली आणि कल्याणीला कळून चुकलं होतं की छोटा मोठा व्यवसाय करूनही तुटपुंजीचे पैसे मिळतील. त्यामुळे तिने I T सेक्टरच्या कर्मचाऱ्यांसाठी escort एजन्सी सुरू केली. Escort एजन्सी म्हणजे sex वर्कर्स पुरवणारी संस्था. सुरुवातीला तिने पुण्याच्या बुधवार पेठेतील महिलांना आपल्या escort एजन्सीमध्ये काम दिलं, पण जसं जशी तिची व्यवसायाची व्याप्ती वाढत गेली तस तशी ग्राहकांची संख्याही वाढली. एजन्सीला मिळणारा प्रतिसाद पाहून कल्याणी देशपांडेने मुंबई, दिल्ली, अहमदाबाद सारख्या शहरांमधून मुली आणि महिलांची तस्करी सुरू केली. ती त्यांना पुण्यात आणून वैश्य व्यवसाय करायला भाग पाडायची. सर्वांच्या नजरेआड जाऊन आणि व्हाईट कॉलर पद्धतीने तिचा हा व्यवसाय सुरू होता. पण दोन हजार सालच्या शेवटी ती pune पोलिसांच्या जाळ्यात अडकली. तिच्यावर वैश्य व्यवसाय आणि मानवी तस्करी प्रकरणी गुन्हा दाखल होऊन तिला अटक झाली होती. पण अगदी दोन महिन्यात कल्याणी जामिनावर बाहेर आली. कल्याणी तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर तिचा व्यवसाय पुन्हा एकदा सुरू झाला. पण यावेळी तिने शहराच्या बाहेर आपलं बस्तान हलवलं होतं. तिने आपल्या जुन्या ग्राहकांशी संपर्क करून पुन्हा बोलवण्यास सुरुवात केली. या दरम्यान तिच्यासोबत अनिल ढोले नावाचा व्यक्ती जोडला गेला. अनिल ढोले हे नाव लक्षात ठेवा, कल्याणीच्या स्टोरीमध्ये पुढे तो येईल. कल्याणीचा धंदा पुन्हा व्यवस्थित सुरू झाला, पण दोन हजार पाच मध्ये तिला पुन्हा एकदा तुरुंगात जाण्याची वेळ आली. पण ही वेळ वैश्य व्यवसायामुळे नव्हती. त्याचं झालं असं की हवेली भागातल्या एका बंगल्यात तिचा हाय प्रोफाईल वैश्य व्यवसाय चालायचा. पण बंगल्यात एका तेवीस वर्षाच्या sex वर्कर्सचा खून झाला आणि त्याचा आरोप हा कल्याणी देशपांडेवर लावण्यात आला. हवेली पोलिसांनी तिला कलम तीनशे दोन अंतर्गत अटक केली. तोपर्यंत तिच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले होते आणि ते लक्षात घेऊन तिच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. पण पोलिसांच्या या कारवाईला कल्याणीने उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यावेळी तिची मकोका प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. दोन हजार पाचच्या शेवटी कल्याणी देशपांडे पुन्हा एकदा तुरुंगातून बाहेर आली होती. दोन वेळा कायद्याच्या चपाट्यातून बाहेर पडल्यामुळे तिची हिंमतही वाढली होती. तसंच काही राजकीय कनेक्शन सुद्धा तयार झाले होते.
त्यामुळे तिने पुन्हा आपला धंदा उभा केला. पुण्याच्या पाषाण सूस रस्त्यावर एका आलिशान बंगल्यात ती व्हेनस escort नावाची एजन्सी चालवायला लागली. या दरम्यान तिच्यावर डेक्कन आणि चतुशृंगी पोलीस स्थानकात तीनशे सत्तावन्न, तीनशे चौवेचाळीस, तीनशे सहासष्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले, पण तिला फरक पडला नाही. तिचा वैश्य व्यवसाय सुरूच होता आणि तोही कुणालाही कानोकान खबर न लागता. पण दोन हजार आठ मध्ये एक हत्या झाली आणि कल्याणी देशपांडेला तडीपार व्हावं लागलं. व्हिडिओत आम्ही तुम्हाला म्हणालो होतो की अनिल ढोले हे नाव लक्षात ठेवा. आता त्याचा रोल सुरू होतो. तो कल्याणीला मुंबईसह देश विदेशातून मुली पुरवण्याचं काम करायचा. तो तिचा अगदी राईट हँड होता. पण दोन हजार आठ साली पाषाण रोडच्या त्या बंगल्यात अनिल ढोलेचा मृतदेह सापडला. त्याचा खून झाला होता आणि आरोप होते कल्याणीवर. चतुशृंगी पोलिसांनी तिला खुनाच्या आरोपाखाली अटक केली आणि तिच्या या sex रॅकेटचं सुद्धा भांड फुटलं. pune पोलिसांनी तिला जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलं. पण असं म्हणतात की काही पोलिसांच्या भ्रष्ट कारभारामुळे ना तिला pune सोडावं लागलं ना कधी तिचा व्यवसाय बंद पडला. कल्याणी इतकी शार्प होती की ती कधीही स्वतःच्या चुकीमुळे पोलिसांच्या तावडीत सापडली नाही. तिच्या सहकाऱ्यांकडून होणाऱ्या चुकांमुळे तिला तुरुंगवास भोगावा लागला. एकतीस मार्च दोन हजार बारा रोजी सुद्धा असंच झालं. तिच्या एका मानलेला भाऊ जतीन चावडीने हिंजवडी पोलीस स्थानकाचे निरीक्षक बाळासाहेब सुर्वे आणि हवालदार मोहम्मद हनीफ अब्बास शेख यांना चाळीस हजारांची लाच देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्याच्यासह कल्याणीही अडकली. तिच्या वेश्या व्यवसायाचा पुन्हा एकदा पर्दाफाश झाला. तिच्यावर पिटा ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली तर ती पुन्हा जामिनावर बाहेर आली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तिने स्वतःची प्रतिमा सुधरवण्याचा एक प्रयत्न केला. ती सार्वजनिक कामात रस दाखवायला लागली. दोन हजार बाराच्या आंबेडकर जयंती निमित्त तिने काही सार्वजनिक कार्यक्रम भरवले. तसंच पुण्याच्या अनेक भागात शुभेच्छांचे बॅनरही लावले. पण त्यामुळे काही आंबेडकर अनुयायींनी तिच्यावर नाराजी व्यक्त केली होती. तसंही तिचा व्यवसाय तेव्हा सुद्धा सुरूच होता. दोन हजार तेरा मध्ये पुण्याच्या सामाजिक सुरक्षा विभाग आणि अनैतिक व्यापार प्रतिबंध विभागाने संशयाच्या आधारावर भुसारी कॉलनीतल्या एका इमारतीत एक डमी ग्राहक पाठवला आणि त्याच्यात कल्याणी अडकली. तिच्यासह मुंबईतल्या दोन आणि उझबेकिस्तानातल्या दोन महिलांना अटक करण्यात आली होती. तसंच पोलिसांनी तिच्यावर पुन्हा पिटा ऍक्ट अंतर्गत कारवाई केली, पण तिला काही फरक पडला नाही. ती तुरुंगात असताना आपला दीर निलेश देशपांडे आणि त्याची पत्नी ऐश्वर्या देशपांडेच्या माध्यमातून escort चा व्यवसाय चालवत राहिली. या दरम्यान काही भ्रष्ट पोलिसांचा सुद्धा तिच्यावर आशीर्वादच होता. दोन हजार चौदा पंधरा मध्ये कल्याणी देशपांडे पुन्हा तुरुंगातून बाहेर आली आणि यावेळी तिने एक नवीन डाव टाकला, स्वतःवर सिनेमा काढण्याचा. ती सिनेमाच्या माध्यमातून आपलं जीवन चरित्र जगासमोर आणण्याच्या प्रयत्नात होती, पण तो देखील तिचा एक अजेंडाच होता. तिच्यावर व्यवस्थेने अन्याय केला आणि त्यामुळे तिला वैश्य व्यवसायात उतरावं लागलं असं ती दाखवणार होती. मुंबई, pune आणि अहमदाबादेत तिच्या चित्रपटाची शूटिंग सुरू झाल्याची सुद्धा माहिती होती, पण त्याचं पुढे काय झालं हे तिलाच माहीत.
आता तिचा चित्रपट जरी बंद झाला असला तरी तिचे काळे कारनामे कधीही बंद झाले नाही, ते सुरूच होते. दोन हजार सोळा मध्ये कोथरूड पोलिसांनी तिच्यावर दोन वेळा कारवाई केली. पहिल्यांदा तिच्यावर पिटा लावण्यात आला तर दुसऱ्यांदा तिच्या अड्ड्यावर छापा पडला. त्यावेळी पोलिसांनी तिच्यावर पिटा आणि मकोका अंतर्गत कारवाई केली होती. तसंच तिचे साथीदार प्रदीप गवळी आणि रवी तापसीवर सुद्धा कारवाई करण्यात आली होती. दोन हजार सालापासून ते दोन हजार सोळा पर्यंत तिच्यावर पुण्याच्या डेक्कन, कोथरूड, चतुशृंगी, विश्रांतवाडी, हिंजवाडी आणि हवेली यांसारख्या पोलीस स्थानकात वीस गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये दोन ही खुनाचे होते तर बाकी मानवी तस्करी आणि देह व्यापारासंदर्भात होते. दोन हजार बावीस मध्ये कल्याणी देशपांडे पुन्हा एकदा चर्चेत आली. दोन हजार सोळा सालच्या प्रकरणात तिच्यासह रवी तापसी आणि प्रदीप गवळीला सात वर्षांची सक्त मजुरी आणि दहा लाखांचा दंड सुनावण्यात आला होता. पण कल्याणी देशपांडे तुरुंगात राहणारी नव्हती. ती पुन्हा बाहेर आली. तोपर्यंत तिची व्याप्ती महाराष्ट्रभर पोहोचली होती. दोन हजार चौदा मध्ये छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी सुद्धा तिच्यावर मोका अंतर्गत कारवाई केली, पण पोलिसांना आणि कायद्याला गुंगारा देण्यात ती एक्सपर्ट झाली होती. दोन हजार पंचवीस मध्ये कल्याणी देशपांडेने पुन्हा आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न केला. ती पाषाणसूस परिसरात कल्याणी कलेक्शन नावाने एक कपड्याचं दुकान चालवायला लागली, पण ते कपड्याचं दुकान फक्त दाखवण्यासाठीच होतं. त्यामध्ये गांजाचा व्यवसाय चालायचा. याची टीप अंमली पदार्थ विरोधी पथकाला लागली. चोवीस मे रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून कल्याणी कलेक्शनवर छापा टाकला. त्यावेळी कल्याणीचा पती उमेश देशपांडे, दीर निलेश देशपांडे, जाऊ ऐश्वर्या देशपांडे, चुलत जावई अभिषेक रानवडे यांना अटक करण्यात आली. पण कल्याणी तेथून निसटली होती. तेव्हापासून पोलीस तिच्या मागावर होते. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना खबर लागली की कल्याणी ही आंध्र प्रदेशातल्या गोदावरी जिल्ह्यातील राजनगरम गावात लपलेली आहे. त्या आधारावर पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने तिला ताब्यात घेतलं आणि सध्या तिच्यावर पिंपरी चिंचवड मधील बावधान पोलीस स्थानकात गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तिच्यावर पंचवीस गुन्हे दाखल आहेत. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं नाही. न्यायालयासमोर हजर केल्यानंतर तिला काय शिक्षा होणार आणि किती दिवसांसाठी ती तुरुंगात राहणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. पण तिच्या या स्टोरीने एक गोष्ट मात्र कळाली आहे आणि ती म्हणजे न्यायव्यवस्थेमध्ये पळवाटा आणि प्रशासनातला भ्रष्टाचार.